लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठी चित्रपट संस्था आयोजित महर्षी लघुपट महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ नुकताच संपन्न झालेला आहे. यंदाचे हे 8वे वर्ष होते. परशुराम सायखेडकर नाट्यगृहात हा सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. यावेळी सांस्कृतिक महोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी कलाकारांनी भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. या महोत्सवाच्या वेळी 3 लघुपटांना पारितोषिक देण्यात आलेलं आहे. प्रथम पारितोषिक दुसरा बचपन या लघुपटास प्राप्त झालेलं आहे. द्वितीय पारितोषिक प्रपोजल आणि तृतीय पारितोषिक हे पाणी वाचवा या लघुपटांना देण्यात आलेलं आहे. दरम्यान सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक यावेळी देण्यात आलेले आहे. महर्षी लघुपट महोत्सव 2024 यंदाचे हे 8वं वर्ष होतं. या प्रसंगी शशिकांत पगारे हे प्रमुख अध्यक्षस्थानी होते. दरम्यान यावेळी पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी त्याचबरोबर श्रद्धा कोतवाल दुसाने यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
मंडळी नमस्कार, मी पंडित अतुल शास्त्री भगरे. आपण सर्वजण मला जाणता. आज नाशिकमध्ये महर्षी फिल्म फेस्टिवल संस्था अतिशय उत्तम अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी करतीये आणि त्याचा बोलबाला सगळीकडे आहे, यात शंकाच नाही. पण आज खरं तर या संस्थेमध्ये येऊन मला काम बघण्याची संधी मिळाली, त्याला कारण माझी धर्मपत्नी सौभाग्यवती मोहिनी भगरे ही त्याला कारण झाली. तिने खास करून मला निमंत्रित केलं की आपण इथे एकदा या आणि खरोखर बघा काय चाललंय. संत ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलंय की चारही वेद एका नाट्यामध्ये किंवा अभिनयामध्ये येतात. ऋग्वेद जे आहे ते एखाद्या नाटकाची किंवा पिक्चरची जी संहिता असते ते म्हणजे ऋग्वेद आहे. सामवेद म्हणजे त्याच्यातले गायन आहे. यजुर्वेद म्हणजे त्याच्यातलं अभिनय आहे आणि अथर्ववेद म्हणजे त्याचं नेपथ्य आहे. अशा पद्धतीने चारही वेदांचं एकत्रीकरण या नाट्य किंवा चित्रपटामध्ये असतं आणि इतकं सुंदर सादरीकरण बालकांपासून आबाल वृद्धांपर्यंत या ठिकाणी मी पाहिलं की छोट्या छोट्या ज्या फिल्म्स आम्ही इथे बघितल्या, ज्या सगळ्या पुरस्कार प्राप्त आम्ही बघितल्या, पण अतिशय मनापासून झोकून देऊन त्या मंडळींनी काम केलेलं आहे.
मी श्रद्धा दुसाने कोतवाल, shivsena उपमहानगर प्रमुख आणि कपालेश्वर विश्वस्त.
आज महर्षी शिक्षण संस्था ही नाशिकमध्ये गेल्या 8 वर्षापासून कार्यरत आहेत. ती संस्था अतिशय सुंदर काम करती आहे. अतिशय ज्या लहान मुलांमध्ये कलागुण आहेत त्यांना वाव देती आहेत. त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे अशा ही संस्था त्या मुलांना अतिशय उत्कृष्ट प्रतीने प्रतिसाद देऊन त्यांना पुढे आणती आणि त्यांना पारितोषिक देते. म्हणजे मुलांचा कल कुठे आहे हे ओळखला जातो आहे आणि मुलं पण उत्साही होऊन अति जोराने काम करायला लागले आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव द्यायला लागलेले आहेत. तर अशा ह्या संस्थेला गेल्या 8 वर्षापासून तर ती मुलांपर्यंत, शिक्षकांपर्यंत तर कार्यरत आहेच आणि त्याचे मेन जे पडद्यामागचे जे खरे कलाकार आपण म्हणतो, ही संस्था जे चालवतात ते आहेत शशिकांत पगारे दादा, सोमनाथ मुठाळ दादा, ॲडव्होकेट अमोल घुगे दादा, योगेश बर्वे दादा, दीपक पांडे दादा आणि सुनील परदेशी दादा यांनी मला आज प्रमुख पाहुणे म्हणून ह्या संस्थेला मध्ये आज कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि त्यांनी असेच मुलांसाठी मुलांचे सप्तगुण ओळखून त्यांच्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी अध्यक्ष निशिकांत पगारे, मार्गदर्शक सोमनाथ मुठा, दिनकर पांडे, मार्गदर्शक सुनील परदेशी, योगेश बर्वे, मार्गदर्शक ॲडव्होकेट अमोल घुगे, चंद्रकिरण सोनवणे, सुनील मेंढेकर यांच्यासह किरण भालेराव, अभिनेता गणेश सरकटे, श्वेता भामरे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकारी तथा आणि कपालेश्वर मंदिर panchvati नाशिक ट्रस्टच्या श्रद्धा दुसाने कोतवाल यांच्यासह शिवसेनेचे राघवेंद्र टिळे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी आणि सामाजिक, शैक्षणिक, कला क्षेत्रात काम करणाऱ्या कलावंत आणि प्रेक्षक प्रेमींची खास उपस्थिती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.